कळव्यातील तुळजाभवानी माता नवसाला पावणारी अशी ख्याती. ठाण्याच्या कळवा परिसरात अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत मानले जाणाऱ्या आई तुळजाभवानी मातेचे मंदिर असून या देवीच्या दर्शनासाठी असंख्य भाविक ठाणे शहर तसेच ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. नवसाला पावणारी वा हकेला धावणारी अशी देवीची ख्याती असून त्या नवरात्र उत्सवामध्ये देवीच्या दर्शनासाठी असंख्य भाविक येत असतात. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये विविध धार्मिक व आरोग्यदायी उपक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. आई भवानीच्या दर्शनासाठी विविध मान्यवरही आपली उपस्थिती लावत असतात. तसेच संध्याकाळी परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक व तरुण वर्ग मोठ्या संख्येने रास गरबा खेळण्यासाठी उपस्थित असतो, असे हे मंदिराचे विश्वस्तच व माजी नगरसेवक श्री मिलिंद पाटील यांनी सांगितले.
रोज तर प्रति पहिल्या दिवशीच प्रतिष्ठापना झाली त्याची. त्यानंतर आणि जसं सांगायचं म्हणजे ते परमनंट मंदिर आहे इथे. म्हणजे नवरात्र म्हणून केवळ देवल देवी आणली जात नाही, महा तुळजाभवानी म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, त्याचं हे कायमस्वरूपी इथे मंदिर आहे. त्यामुळे वर्षभर तिथे उत्सव काही ना काही सुरूच असतात. पण नवरात्राचं विशेष म्हणजे की रोजची तो आरती एक असतेच. त्यानंतर अष्टमीच्या दिवशी तुम्ही बघाल तर एक महाआरतीचं आयोजन केलेलं असतं. त्यावेळी या विभागातील जवळजवळ दीड ते दोन हजार महिला एकत्र येतात आणि ती आरती केली जाते. त्यानंतर रोजचे तुम्ही कार्यक्रम बघाल तर होम हवन, आता नवमीच्या दिवशी होम असतो. आता एक आरोग्य शिबिर आहे, त्याचं आयोजन केलेलं आहे. इथे महिलांसाठी तुम्ही बघत असाल, आता शाळा सुरू आहे म्हणून संध्याकाळी इथे महिला ज्या कळव्यातील स्थानिक महिला आहेत त्यांच्यासाठी स्टॉल लावून दिलेले असतात. कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडनं काही चार्ज न घेता त्यांनी बनवलेले प्रोडक्ट त्यांना इथे आणून विकायची संधी उपलब्ध करून दिली जाते. त्यानंतर आता आपण बघाल तर संध्याकाळी इथे गरब्याचा मोठ्या प्रमाणात प्रोग्राम असतो. या विभागातील सगळी मंडळी मिळून जोरात गरबा उत्सव साजरा केला जातो. नंतर रोज वेगवेगळ्या म्हणजे समजा स्वामी समर्थ मठ कळवा झालं, विटावा झालं, तुमचं इतर केंद्र झालं किंवा इतर जे काय सामाजिक धार्मिक संस्था आहे त्यांचे भजनाचे कार्यक्रम रोजचे असतात. संध्याकाळी चार ते सात वाजेपर्यंत म्हणजे नामपठण वगैरे असे वेगवेगळे येथे कार्यक्रम राबवले जातात. आणि तुळजाभवानी महाराष्ट्राचं आराध्य दैवत, त्यामुळे या विभागातील व इतर विभागातील नागरिक बऱ्याच मोठ्या संख्येने येतात आणि दर्शनाचा लाभ घेत असतात. जवळजवळ दोन हजार सात साली त्याचा जीर्णोद्धार झाला होता. आज एवढी वर्ष झाली या मंदिराला, पण भक्तिभावाने आम्ही हा उत्सव साजरा करत असतो आणि देवीच्या कृपेने जे काही चाललंय आज तिचाच आशीर्वाद आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रात जे काही आमची वाटचाल चालू आहे तिच्याच आशीर्वादाने सगळं होतं. देवीकडे एवढंच साकडं की महाराष्ट्रभर आपण बघतोय आता परिस्थिती, महाराष्ट्र काय पूर्ण भारतभर बघाल, जगभर म्हटलं तरी काय परिस्थिती आपल्याला दिसतंय. तर एवढंच देवीकडे मागणं आहे, सगळं सूर होऊ दे आणि सगळ्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि समाधान लाभो.
Bureau report, Janadesh.